मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत संख्येचा घन सेकंदामध्ये कसा करायचा. तर संख्येचा घन सेकंदात करण्यासाठी आपल्याला काही गोष्टी लक्षात ठेवाव्या लागतील. आपल्याला 1 ते 10 पर्यंतचे घन हे तोंडी पाठ असणं गरजेचं आहे. जर हे घन आपल्याला पाठ असतील तर या ठिकाणी या संख्येचा घन आपल्याला तोंडी करता येतो. या ठिकाणी आपण या घन काढण्याच्या वेगवेगळ्या प्रकाराचा या ठिकाणी अभ्यास करणार आहोत. यामध्ये आपण आज सुरुवातीला 1 असणाऱ्या संख्येचा घन कसा करायचा, यानंतरच्या व्हिडिओमध्ये शेवटी 1 आल्यानंतर त्याचा घन कसा करायचा, त्याच्यानंतर सारखेच अंक आल्यानंतर त्या संख्येचा घन सेकंदामध्ये कसा करायचा, त्यानंतर आड अंक आले असतील, वेगवेगळे अंक आले असतील त्या संख्येचा घन कसा करायचा आणि एकक स्थानी 0 असणाऱ्या संख्येचा घन कसा करायचा आपण पाहणार आहोत. हे सर्व ट्रिक प्रत्येक व्हिडिओमध्ये दररोज. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहूया तर या ठिकाणी 12चा घन, 12चा घन पहा. या ठिकाणी पद्धत कशी आहे. अगोदर काय करायचं आहे, आपल्याला 4 कप्पे करायचे आहेत. करा 4 कप्पे, 1 2 3 आणि 4. यानंतर काय करायचं, या ठिकाणी या संख्येमध्ये आलेले सर्व अंक क्रमाने पहिल्या आणि दुसऱ्या कप्प्यामध्ये लिहायचे आहेत. या ठिकाणी कोणकोणता अंक आलाय, 1 लिहून टाका पहिल्या कप्प्यामध्ये, त्यानंतर 2 लिहून टाका दुसऱ्या कप्प्यामध्ये. पुढे पहा, ट्रिक लक्षात येण्यासाठी व्हिडिओ जास्त वेळ बघावा लागेल. जितकं तुम्ही जास्त वेळ या ठिकाणी व्हिडिओ बघून सराव करणार आहेत तितक्या लवकर तुम्ही ट्रिक या ठिकाणी शिकणार आहेत. व्हिडिओ बघायला वेळ जास्त लागेल पण तुम्ही सेकंदामध्ये या ठिकाणी वर्ग करणार आहात. पहा या ठिकाणी सुरुवातीला इथं 1 लिहिला, त्यानंतर 2 जशाच तसे लिहिला. आता काय करायचं आहे, तिसऱ्या कप्प्यामध्ये या 2चा वर्ग करायचा आहे. सांगा 2चा वर्ग किती आहे, 4 आहे. त्याच्यानंतर याच 2चा चौथ्या कप्प्यामध्ये घन करायचा आहे. या ठिकाणी 2चा घन किती येतो, 8. काय केलं मी या ठिकाणी, सुरुवातीला 1 जशाच तसं लिहिलं, त्यानंतर 2 जशाच तसं लिहिलं दुसऱ्या कप्प्यामध्ये, त्यानंतर काय केलं तिसऱ्या कप्प्यामध्ये ह्या 2चा वर्ग केला आणि चौथ्या कप्प्यामध्ये ह्याच 2चा काय केला, घन केला. आता काय करायचंय, पहिला कप्पा आणि शेवटचा कप्पा याच्यामध्ये खाली 0 लिहून टाका. आलं लक्षात. आता काय करायचं पहा, या ठिकाणी जो दुसरा कप्पा आहे आणि तिसरा कप्पा आहे यामध्ये जी संख्या आलेली आहे त्या संख्येची दुप्पट करायची. दुप्पट करणे म्हणजे त्याला 2 ने गुणणे. पहा या 2ची दुप्पट करा, बेदोणी 4 आणि या 4ची दुप्पट करा, 4 दोन्ही 8. आता काय करायचं आहे, आता बेरीज करायची. या सर्वांची काय करायची, बेरीज करायची. बेरीज पहा या ठिकाणी करा बेरीज, 8ला 8, त्यानंतर 8 आणि 4 12, त्यानंतर 2 आणि 4 6, 6 आणि ह्या 4 1, 7 आणि एकाशी 1. पहा या ठिकाणी आपलं जे उत्तर आलेलं आहे ते उत्तर आलेलं आहे 1728. हा झाला 12चा घन. 12चा घन. काय केलं आपण, परत एकदा या ठिकाणी 4 कप्पे केले. 4 कप्पे केल्यानंतर पहिल्या 2 कप्प्यामध्ये हे दोन्ही अंक लिहून टाका. 1 पहिल्या कप्प्यात, दुसऱ्या कप्प्यात 2 लिहिला, तिसऱ्या कप्प्यामध्ये ह्या दोनचा वर्ग केला, चौथ्या कप्प्यामध्ये ह्या दोनचा काय केला, घन केला. त्यानंतर काय केलं, शेवटचा आणि पहिला कप्पा 0 देऊन टाकला. त्यानंतर मधले जे 2 कप्पे आहेत जिथं 2 आणि 4 हे अंक आहेत या ठिकाणी या दोन्ही अंकांची काय केली, दुप्पट केली. मग 2ची दुप्पट 4, या ठिकाणी 4ची दुप्पट 8. त्यानंतर काय केली, बेरीज केली. 8 8, 8 आणि 4 12, 4 1 आणि 4 5 आणि 2 7, एकाशी 1, 1728. लक्षात आलं असेल या ठिकाणी सेकंदात या ठिकाणी घन कशा पद्धतीनं करायचं आहे. या प्रकारचे तुम्ही वेगवेगळ्या गणितांचा या ठिकाणी सराव करा, वेगवेगळ्या संख्या घेऊन घन काढण्याचा प्रयत्न करा. जितका सराव तुम्ही जास्त कराल तितक्या कमी वेळेमध्ये या ठिकाणी तुम्ही घन करण्याची ट्रिक या ठिकाणी आत्मसात करणार आहात. या ठिकाणी खाली एक गणित दिलेलं आहे, एक वर्ग काढ, एक घन काढण्यासाठी तुम्हाला उदाहरण दिलेलं आहे. ते घन या ठिकाणी काढा आणि कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. पाहणार आहोत पुढील व्हिडिओमध्ये पुढील प्रकारचा घन कशा पद्धतीनं करायचा आहे ते. तोपर्यंत पाहत रहा Smart Genius Maths channel. धन्यवाद.